नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे सहाशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार दोनशे. मुंबई एक हजार ते एक हजार पाचशे, सरासरी एक हजार दोनशे पन्नास. सातारा एक हजार ते एक हजार पाचशे, सरासरी एक हजार दोनशे पन्नास. राहता दोनशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार तीनशे. अमरावती एक हजार ते दोन हजार, सरासरी एक हजार पाचशे. कामठी दोन हजार ते दोन हजार पाचशे, सरासरी दोन हजार चारशे. लासलगाव सातशे ते एक हजार आठशे एक, सरासरी एक हजार चारशे. लासलगाव विंचूर सातशे पन्नास ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार चारशे तीस रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.